नमस्कार मैत्रिणींनो, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपला शिवणक्लासचा दुसरा दिवस आहे. तर आजच्या भागामध्ये आपण महत्त्वाचं म्हणजे छातीचा चौथा भाग आणि दहावा भाग कसा काढायचा हे पाहायचं आहे. तर या इथे पहा, मी इथे हे ब्लाऊज घेतलेलं आहे. तर काय काय मैत्रिणींना जमत नाही चौथा भाग आणि दहावा भाग करायचा, तर या इथे मी तुम्हाला टेपवरती घेऊन दाखवणार आहे चौथा भाग कसा करायचा. आता या इथे पहा, समजा चेस्ट 28 आहे, इथे 28 आहे. तर पहा अशा पद्धतीने या इथे टेप दुमडायचा एकदा की याचा मध्य होतो. म्हणजे या इथे पहा 28चा निम्मा 14 निघलेला आहे. परत आपल्याला या इथे 14 वरती असा टेप ठेवायचा आहे आणि टेप दुमडून या इथे पहा अशा पद्धतीने चौथा भाग निघतो. तर या इथे 28चा चौथा भाग पहा 7 इंच बरोबर आलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला छातीचा चौथा भाग काढायचा असतो. तर जास्तीत जास्त आपल्याला चौथा भाग आणि प्रिन्सेस आणि फोर टक्समध्ये छातीचा दहावा भाग लागतो. तर त्यासाठी आपल्याला या इथे चार्ट पाहायचा आहे 28 ते 50, म्हणजे तुम्हाला सारखं सारखं असे भाग करावे लागणार नाहीत. तर या इथे मी तुम्हाला ब्लाऊज घेतलेला आहे दाखवण्यासाठी. तर इथून इथपर्यंत जे आहे ते आहे छातीचा निम्मा आणि या इथे पहा 19.5 या इथे दोन्ही बाजूचं भरलेलं आहे. थोडासा खेचायचा आहे आपल्याला ब्लाऊज. तर या इथे पहा 19.5 आलेलं आहे. तर याचा आपल्याला डबल करायचा असा आणि हे ब्लाऊज किती मापाचं भरतं हे पाहायचं आहे. तर या इथे पहा बरोबर 39 इंच आलेला आहे. तर 39चा चौथा भाग किती येतो, तर टेप दुमडून आपण ते करायचं आहे. तर ब्लाऊज मोजताना या इथे पहा जी एक साईड असते ब्लाऊजची, इकडून इकडे म्हणा किंवा इकडून इकडे, तो भाग हा चौथा असतो. आणि इथून जो आपण फोर टक्सला जो टक्स घेतो तिथे आपल्याला दहाव्या भागाची गरज असते. आणि प्रिन्सेस कटमध्येही आपण जेव्हा पफ क्रिएट करतो त्यावेळेस जी टक्स पॉईंट हवा आहे तो काढण्यासाठी आपल्याला या इथे दहावा भाग लागतो. त्यासाठी आता आपण चार्ट पाहायचा आहे. तर पहा इथे अशा पद्धतीने 9.75 इंच या इथे आपलं चौथा भाग आलेला आहे. तर या चौथ्या भागावरून आपल्याला हे किती साईजचं ब्लाऊज आहे हे समजण्यासाठी सुद्धा हा चार्ट उपयोगी पडणार आहे.
तर चला आपण चार्ट पाहायला सुरुवात करूया. तर या इथे मी अशा पद्धतीने हेडिंग दिलेलं आहे, 28 ते 50 चौथा भागाचा चार्ट आणि 10व्या भागाचा चार्ट. तर या इथे पहा, छातीचा अशा पद्धतीने मी या इथे कॉलम तयार केलेला आहे, चौथा भाग आणि 10वा भाग. सर्वात पहिल्यांदा आपण 28 छातीचं पाहूया. तर 28 चेस्टचा चौथा भाग होतो 7 इंच. 10वा भाग मी तुम्हाला कसा करायचा हे नंतर सांगते. या इथे पहा, चौथा भागासाठी 28 4 7 चौक 28. या पद्धतीने या इथे चौथा भाग निघतो. 4चा जो आपल्या या इथे 7चं मार्किंग आलेलं आहे. अशा पद्धतीने या इथे चौथा भाग करायचा, गणित करत बसायचं नाही. या इथे मी तुम्हाला चार्ट देणार आहे. तर या इथे पहा, 28 नंतर 30, 30चा चौथा भाग होतो 7.5 इंच. आता या इथे 32, 32चा चौथा भाग होतो 8 इंच. यानंतर 34 चेस्ट, 34 चेस्टचा या इथे चौथा भाग होतो 8.5 इंच. 36, 36 चेस्टचा चौथा भाग होतो 9 इंच. 38 चेस्ट पहा, या इथे त्याचा चौथा भाग होतो 9.5 इंच. 40 साईज म्हणजे 40 छातीचा चौथा भाग होतो 10. म्हणजे आपल्याला ब्लाऊजची जेव्हा घडी टाकायची असते तेव्हा चौथा भाग लागतो, त्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. आता या इथे 42चा चौथा भाग 10.5 इंच. 44 छातीचा चौथा भाग होतो 11 इंच. या इथे 46चा चौथा भाग 11.5 इंच होतो. इथे 48चा चौथा भाग 12 इंच होतो.
आणि या इथे 50 चेस्टचा चौथा भाग 12.5 इंच. तर याची गरज का असते, जेव्हा आपण पेपर कटिंग करतो त्यावेळेस आपण छातीचा चौथा भाग करतो आणि पेपर कटिंग करत असतो आणि त्यामध्ये प्लस आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन मिक्स करतो, त्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. तर आता या इथे पहा टक्स पॉईंट, जेव्हा आपण टक्स पॉईंटवरती दहावा भाग टाकतो तर कसं करायचं आहे दहावा भाग करण्यासाठी. आता या इथे मी तुम्हाला एक्झाम्पल देते. हे 28 चेस्ट आहे तर त्याचा दहावा भाग करत बसायचं नाही, म्हणजे असं करत बसायचं नाही. तर या इथे पहा हे डायरेक्ट 28 आहे, तर इथे मध्ये एक पॉईंट द्यायचा म्हणजे हा दहावा भाग निघतो. तर 28चा दहावा भाग किती निघाला, 2.8. अशा पद्धतीने आपण सर्व छातीचं या इथे कॉलम तयार करून घेणार आहे. तर या इथे पहा 28चा दहावा भाग 2.8, 30चा दहावा, सॉरी दहावा, 30चा दहावा भाग 3 इंच, 32चा दहावा भाग 3.2. तर पहा या इथे असं 32, तर यामध्ये फक्त एक पॉईंट द्यायचा तर दहावा भाग निघतो. 34 छातीचा दहावा भाग आहे 3.4, 36 छातीचा दहावा भाग आहे 3.6, 38साठी दहावा भाग 3.8 आणि 40चा दहावा भाग होतो 4 इंच, 42चा दहावा भाग 4.2 म्हणजे 4.2, 44चा दहावा भाग 4.4 आणि या इथे 46चा दहावा भाग 4.6, 48चा 4.8 आणि 50चा दहावा भाग येतो 5 इंच. अशा पद्धतीने हा खूप महत्त्वाचा आणि उपयोगात येणारा हा चार्ट आपण या इथे तयार केलेला आहे. जर तुम्हाला याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही या इथे घेऊ शकता किंवा तुम्ही एखाद्या नोटबुकमध्ये हे लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला नंतर काही प्रॉब्लेम येणार नाही. छातीचा चौथा भाग कसा काढायचा, दहावा भाग कसा काढायचा, तर या इथे मी तुम्हाला सांगितलेलं आहे सविस्तरपणे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.